जालना जिल्ह्यात पेरण्या कधी होणार आहे? भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, जालना, मंठा, परतूर, घनसावंगी, अंबड. तर विविध ठिकाणाहून वेगवेगळ्या कमेंट आहे की बदनापूरमध्ये 6 जूनपर्यंत जमीन वापशावर येणार नाही. जाफराबादचे शेतकरी म्हणतात की 8 जूनपर्यंत वापशावर येणार नाही. घनसावंगीचे शेतकरी म्हणतात की 10 जूनला पेरणी करू का? तर आता जो हवामान अंदाज तुम्हाला मिळत आहे की 6 तारखेपासून खूप जबरदस्त पाऊस सगळीकडे होणार आहे, तर हे एकदम चूक आहे, ठीक आहे. कारण आता जर का लोकल सिस्टम बनल्या, म्हणजे सध्याच्या परिस्थितीत अशी कोणतीही परिस्थिती दिसत नाही, 14 तारखेच्या आधी कोणतीही परिस्थिती दिसत नाही की कोणत्या तरी उपसागराला कनेक्टेड कोणती सिस्टम बनेल, मान्सून सिस्टम बनेल, अशी कोणतीही परिस्थिती सध्या नाही आहे, ठीक आहे. तर त्यामुळे जर 5 तारखेला, 6 तारखेला, 7 तारखेला पाऊस होईल तर तो कुठेतरी थोडासा पाऊस होणार, ठीक आहे. कुठे थोडा एखाद्या गावात जास्तसुद्धा होऊ शकतो, पण तो सर्वत्रिक पाऊस नाही, म्हणजे तो पाऊस पेरण्याचा नाही. आता मशागतीचे कामं राहिलेले आहे, शेत आपले तयार व्हायचे आहे, तर 11 तारखेपर्यंत कोणतीही दिरंगाई न करता शेतीचे कामं करून घ्या, शेत तयार करून घ्या, मशागतीचे कामं करून घ्या. आता पुढील गोष्ट अशी आहे की बंगालच्या उपसागरात जे आपल्याला लो प्रेशर दिसते त्याच्या भरोश्यावर काही हवामान अंदाज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे. बंगालच्या उपसागराचा सिस्टमचा प्रभाव हा मराठवाड्यावर फार जास्त नसतो आणि जालना जिल्हा हा मराठवाड्यात येतो. त्या भरोशावर जर तुम्ही धूळ पेरणी करत असाल तर दुबार पेरणीला बळी पडाल. हे वर्ष धूळ पेरणीचं नाही, ठीक आहे, हे कन्फर्म. मी मगासुद्धा एक व्हिडिओ टाकला याच्यासाठी, पूर्ण महाराष्ट्रासाठी, की हे वर्ष धूळ पेरणीचं नाही, ठीक आहे. आता 14 तारखेला एक मोठा पाऊस होऊ शकतो, ठीक आहे, परंतु त्याच्या पुढे 15 तारखेपासून 16-17 तारखेपासून जो पाऊस सांगण्यात येत आहे, बंगालच्या उपसागरात लो प्रेशर बनत आहे, त्याचा प्रभाव पूर्व विदर्भ, उत्तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्रावर जबरदस्त राहण्याचा शक्यता आहे, ठीक आहे. परंतु ती सिस्टम जर वीक झाली तर होणार काय बघा, नुकसान कसं होते हवामान अंदाजामुळे. तर त्या भरोशावर हवामान अंदाजक अंदाज देत आहे की संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडेल, परंतु ती सिस्टम वीक झाली तर होते काय की विदर्भात तर पाऊस पडणार, पूर्व विदर्भात पडणार, उत्तर विदर्भात पडणार, थोडाफार उत्तर महाराष्ट्रात पडणार, परंतु मराठवाड्यात कोरडा राहण्याची शक्यता त्या सिस्टममुळे उद्भवते. बघा, इतिहास पाहता बंगालच्या उपसागरातल्या सिस्टम मराठवाड्यावर तेवढा प्रभाव करू शकत नाही पावसाच्या बाबतीत, हे आपल्याला वारंवार दिसलेलं आहे. आणि जर त्या भरवशावर कोणी हवामान अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल आणि तुम्ही त्या हवामान अंदाजाच्या भरोशावर जर पेरण्या करत असाल तर ते साफ चुकीचं आहे. आजची तारीख आहे 2 जून 2025, तर 15 तारखेच्या पुढचा विषय, 14 तारखेच्या पुढचा विषय बोलताना आजपासून लोक खरेदीला चालू करतात आणि ठाम मत बनवून घेते की पेरणी ह्या ह्या तारखेला करायची, परंतु अजूनपर्यंत आपल्याला 4 दिवस लागेल. जर ती सिस्टम खरंच प्रभावी राहील आणि जालन्यावर त्याचा तेवढा इफेक्ट राहील तर मी तुम्हाला नक्कीच जालन्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवून देईल की आपण पेरण्या करण्यास काही हरकत नाही, ठीक आहे.
तर याच्यासाठी तुम्ही 6 तारीख येऊ द्या आणि आता सध्या मशागतीचे कामं करा. वेगवेगळे हवामान अंदाज येतात, विचलित होऊ नका. आपल्याला दुबार पेरणी करायची नाही. धन्यवाद.